नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आमच्या वाडीतला स्नेहभोजनाचा कार्यक्रम म्हणजेच शाकाहारी जेवणाचा कार्यक्रम नक्कीच बघितला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या वाडीतला मांसाहारी जेवणाचा म्हणजेच तिखट जेवणाचा कार्यक्रम कसा झाला ते पाहणार आहोत. आम्ही सगळ्या महिला एकत्र जमून काय काय केलं, कसं कसं काम सगळ्यांनी वाटून घेतलं आणि कशी स्वयंपाकाची तयारी केली हे सगळं तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. आजचा हा तिखट जेवणाचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणातला असणार आहे. जवळजवळ पाचशे ते सहाशे लोकांचा स्वयंपाक आज करायचा आहे. अर्थात स्वयंपाक आम्ही करणार नाही आहोत, आचारी बोलवलेले असतात, आचारी स्वयंपाक करतात, पण बाकीची सगळी तयारी जी आहे ती महिला वर्गच करून देतात. आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या बहुतेक लोक आमच्या वाडीत जेवायला येतात. हा तिखट जेवणाचा कार्यक्रम रात्री असतो, पण त्याची तयारी मात्र दुपारपासूनच करावी लागते. सगळा महिला वर्ग दुपारपासून कामाला लागलेला असतो. तर चला आपण आता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आम्ही वाडीतल्या सगळ्या महिला वर्ग आमचा निघालेला आहे. प्रत्येकीच्या हातात आडाळ म्हणजेच विळी आहे.
हे काय दोघी अजून आणि येतात.
विळी स्वतःच्या घरून घेऊन येतात सगळ्याजणी.
मागे नाही येऊची आता.
नारळ खवणण्यासाठी विळीचा वापर होतो, त्याच्यामुळे प्रत्येकीने आपापल्या घरून विळी आणायची असते.
घेतोय घेतोय.
आणि मी नेमके विळी आणायला विसरले होते, मी काय विळी नेली नव्हती. तर ह्या आता सगळ्या महिला आम्ही एका घरी जमणार आणि तिथे वाटणाची तयारी करणार. हे बघा, आम्ही आता सगळ्याजणी इथे जमलेलो आहोत आणि कामाची सुरुवात ही नारळ फोडण्यापासून झालेली आहे. जवळजवळ पन्नास ते पंचावन्न नारळ फोडले आणि त्याचं आज वाटण करायचं आहे. हे बघा, ह्या सगळ्याजणी आता लाईनीमध्ये आपापला आडाळं म्हणजेच विळी घेऊन बसलेले आहेत नारळ खवणायला आणि सुरुवात झालेली आहे नारळ खवणायला. हे बघा, इकडे नारळ फोडले जात आहेत. पाणी मस्त एका पातेल्यामध्ये जमा करून भरपूर पाणी जमा झालेलं होतं आणि आम्ही सगळ्यांनी ते पाणी मस्तपैकी प्यायलं आणि एनर्जी घेऊन आणि पुन्हा सगळ्या कामाला लागलेल्या होत्या. नारळ फोडण्याचं काम भरपूर असतं आणि खवणण्याचं काम त्याहून जास्त. तर हे बघा, आता ह्या सगळ्या जणी अशा रांगेत बसलेल्या आहेत नारळ खवणायला आणि प्रत्येकीने काही ना काहीतरी काम हाती घेतलेलं आहे. हे बघा, ह्या वयस्कर महिला ज्या आहेत तर त्यांना जे झेपतं काम ते त्यांनी हाती घेतलेलं आहे. कोथिंबीर साफ करण्याचं काम चालू आहे इथे. कोणी लसूण सोलतं, कोणी कोथिंबीर साफ करतं, कोणी नारळ खवणतं, कोणी नारळ फोडतं. अशा सगळी कामं प्रत्येकीने वाटून घेतलेली असतात. ज्याला जसं जमेल तसं प्रत्येकजण काम करत असतो आपापल्या कुवतीनुसार. तर हे बघा, एका कोपऱ्यात कांदे चिरण्याचं देखील काम चालू आहे. नारळ साफ करून आणि ते फोडण्याचं काम देखील चालू आहे. आता ह्या वहिनी बसलेल्या आहेत इथे नारळ फोडायला. हे बघा, असं सगळ्याजणी मिळून मिसळून अगदी हसत खेळत सगळी कामं वाटून घेतात आणि आनंदाने सगळी कामं करतात. त्याच्यामुळे कामं अगदी पटापट होतात आणि मजा देखील येते. मस्त एकमेकींची मस्करी करत, थट्टा करत खूप छान असं हे सगळ्यांचं काम चालू होतं.
मम्मी आज किती दिवसांनी काम करता ती बघूया.
व्हिडिओ नाही करणार.
मम्मीचं बोट
आला कापणाऱ्याचो घे.
तेल ओतूक भांडा. हो.
घेतलाय घेतलाय तुमका घेतलाय मी व्हिडिओ, सगळ्यांका घेतलाय. मीच लावलेला. युट्यूब वर टाकतलाय मग हे.
ह्या काकी बघा काठी टेकत टेकत आलेल्या होत्या. प्रत्येकीची इच्छा असते की माझी देखील काहीतरी मदत व्हावी, माझा देखील हातभार लागावा, म्हणून प्रत्येकजण इथे हजर असतात.
जमलं.
वाडीतल्या प्रत्येक घरातली प्रत्येक महिला ह्या अशा कार्यक्रमांमध्ये हजर असतेच असते, कोणीही घरी थांबत नाही. हे बघा सगळ्याजणी इथे बसलेल्या आहेत आणि मी देखील आता नारळ खवणायला सुरुवात केलेली आहे. मी व्हिडिओ करून झालेला होता सगळ्यांचा आणि नंतर मी देखील नारळ खवणायला बसलेले होते. हे बघा आता इथे दोन चुली पेटवलेल्या आहेत आणि दोन कढया ठेवलेल्या आहेत चुलीवर. दोघी जणी कांदा आणि खोबरं भाजण्याचं काम करत आहेत. एका बाजूला खोबरं खवणण्याचं काम तर चालू आहेच, पण दुसऱ्या बाजूला इथे कांदा खोबरं भाजण्याचं देखील काम चालू केलेलं आहे. कारण एवढं पन्नास पंचावन्न नारळांचं वाटण करायचं म्हणजे भरपूर वेळ लागतो. तर एक खोबरं एका बाजूला खवणलं जातं आहे आणि एका बाजूला हे सगळं भाजून आणि लगेच वाटणाची देखील तयारी केलेली आहे. हे बघा इथे वाटणाची देखील आता तयारी केलेली आहे. वाटण वाटून पण झालेलं आहे थोडंफार. हे बघा मिक्सरवर आता हे वाटण वाटण्याचं काम चालू आहे. असं सगळ्याजणी मिळून जे हाताला मिळेल ते काम करत असतात. खूप छान खेळीमेळीच्या वातावरणात ही सगळी कामं केली जातात. त्याच्यामुळे कामाचा अजिबात कंटाळा येत नाही आणि थकायला देखील होत नाही, कारण गप्पा एकीकडे चालू असतात आणि एकीकडे ही कामं चालू असतात. कामं मस्त पटापट होतात. हे बघा वाटण आता हे तयार झालेलं आहे.
मोठो टोप गावलो.
थांब देतली. रिकामी करूक चांगलं.
हम्म. या सुक्या देऊन टाक.
आधुनिक यंत्राचा वापर करून म्हणजे चॉपरचा वापर करून ह्या वहिनी आता हा कांदा बारीक करत आहेत. फोडणीसाठी हा कांदा आता बारीक केलेला आहे त्यांनी. हे बघा आता इथे आचार्यांनी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. हे बघा फोडणीला कांदा आणि तमालपत्र वगैरे घातलेलं दिसतंय.
हा व्हिडिओ सोहमने शूट केलेला आहे, म्हणजेच माझ्या मुलाने शूट केलेला आहे, मी तिथे गेलेले नव्हते.
गरम मसाला होयोच ना.
हे बघा, एका बाजूला भात ठेवलेला आहे आणि इथे आता मटण फोडणीला घालण्याची तयारी केलेली आहे. हे बघा, मटण फोडणीला घालत आहेत आता. बकऱ्याचं मटण देखील आहे आणि गावठी कोंबड्यांचं देखील मटण असणार आहे. असे हे दोन प्रकार आज असणार आहेत.
मसाला लागतो ना गरम सामान मग भाजी लागतो टाक मसाला लागतो
हे बघा, आमचा जगप्रसिद्ध असा मालवणी मसाला आता त्यांनी घातलेला आहे. हे बघा, पूर्ण पॅकेटच ओतलेलं आहे, कारण प्रमाण पण तेवढंच आहे.
आता बघ रम रम
हे बघा, मोठ्या मोठ्या दोन चुली पेटवलेल्या आणि त्याच्यावर ही मोठी मोठी पातेले ठेवून आणि सगळा स्वयंपाक चालू होता. हे आता पुन्हा भात लावलेला आहे. हा असा आजूबाजूचा परिसर आहे आणि मस्त मोकळ्या वातावरणात आजचं हे जेवणाचा कार्यक्रम असणार आहे. खूप छान असा हा कार्यक्रम असतो. आमची होळी जिथे पेटते तिथेच हा जेवणाचा कार्यक्रम असतो. हे बघा, भात मस्त रटमट रटमट होतोय.
इतक्या टाकायचं.
मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे बकऱ्याचं आणि गावठी कोंबड्यांचं असे दोन्ही प्रकार असणार आहेत. आणि बकऱ्याच्या मटणामध्ये दोन प्रकार म्हणजेच रस्स्याचं आणि सुकं असे हे दोन प्रकार मटणाचे, बकऱ्याच्या मटणाचे असणार आहेत. हे बघा, एका बाजूला रस्सा होतोय, मटणाचा रस्सा. आमच्या तळ कोकणात मटण मग ते बकऱ्याचं असो किंवा कोंबडीचं असो, त्याची हाडं वेगळी केली जातात आणि मांस वेगळं केलं जातं. हाडांचा रस्सा केला जातो, म्हणजेच त्याला भंगवणी म्हणतात, आणि मांस जे असतं त्याचं सुकं बनवलं जातं. तर असे हे दोन प्रकार आता इथे करत आहेत. हे बघा, कांदा मस्त सवतळलेला आहे त्यांनी. खूप असं मस्त झणकेदार असा रस्सा झालेला होता आणि सुकं पण खूप सुंदर झालेलं होतं. हे बघा, आता हा मसाला आणखीन त्यांनी टाकलेला आहे. मी स्वतः तिथे हजर नव्हते, त्याच्यामुळे मला कल्पना नाही त्यांनी कोणते कोणते मसाले टाकले. वाटण तर आम्ही करून दिलेलं होतं, पण बाकी मसाले त्यांनी कोणते वापरले ते काही मला समजलं नाही. पण खूप चविष्ट असं हे सगळं स्वयंपाक त्यांनी केलेला होता. हे बघा, मसाले वगैरे लावून ठेवलेले आहेत त्यांनी मटणाला
काय मग गोड करू सांगू आहे.
आणि भात शिजतोय.
सगळ्यांचेच रिंगटोन सारखी असल्यामुळे गडबड झाली.
फोटो मारा पाणी घाल.
रंग बघा काय जबरदस्त आलेला आहे. हे बघा, मस्तच एकदम लाल भडक दिसतंय.
ते पाण्यात तुका अजून होई.
रस्सा बघा कसा खळखळून उकळतोय आणि रंग पण एकदम भारी आलेला आहे. मस्तच एकदम बनवलेलं त्यांनी. खूप मजा आली खायला.
ही आता आग कमी करावायची रशा खालची.
सगळ्यांनी अगदी चाटून पुसून खाल्लेलं.
पहिली आग ही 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 कमी कर रशा खालची असं सांग.
हे बघा,
ते तर पेटलेली आहे त्याच्यात.
फायनली ज्या क्षणाची आम्ही सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. पंक्ती बसायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आणि महिला वर्गाच्या पंक्ती आधी बसवल्या जातात. सगळ्या महिलांना आधी जेवायला दिलं जातं आणि नंतर पुरुष बसतात. हे बघा, हे आता सगळ्या महिला आम्ही बसलेलो आहोत इथे आणि मस्त असा ताव मारलेला आहे सगळ्यांनी, मजा आली. खूप सुंदर एकदम स्वादिष्ट असं हे आजचं जेवण सगळं झालेलं होतं. सगळ्यांनी पोटभर जेवलेले आहेत, खूप छान सगळ्यांनी आस्वाद घेतला. आमच्या वाडीतले तर सगळेजण जेवायला होतेच, पण आजूबाजूच्या वाडींमधले पण बरीच लोकं जेवायला आलेली होती आणि त्यांना वाढण्याचं काम हे पुरुष मंडळीच सगळे करत होते. आणि आम्ही महिला सगळ्या जेवून नंतर घरी निघून गेलेलो, पण बऱ्याच उशीरपर्यंत पंक्ती उठत होत्या. आजूबाजूच्या वाडीतली बरीच लोकं येत होती जेवायला. हे बघा, हे आता महिलांचं अजून जेवण चालू आहे आणि ह्याच्यानंतर मग पुरुष सगळे जेवायला बसणार. हे असं सगळ्यांनी एकत्र बसून जेवण्याचा जो आनंद आहे ना तो गावीच मिळतो. सगळ्यांनी एकत्र येऊन सगळी कामं देखील केली आणि आता हा जेवणाचा आस्वाद सगळेजण एकत्र बसून घेत आहेत. मस्त खूप धमाल येते. सगळेजण मस्त एकमेकांशी गप्पा मारत असतात, एकमेकांची मस्करी करत असतात आणि जेवणाचा आस्वाद देखील घेत असतात. तर असा हा आजचा आमचा कार्यक्रम खूप छान झाला. सगळ्यांनीच आज खूप आनंद घेतला ह्या जेवणाचा आणि खूप मस्त धमाल केली. सोहमने देखील खूप एन्जॉय केलं आणि मी देखील खूप एन्जॉय केलं. खूप मस्त मजा आली मला पण. तर असा हा आमचा आजचा स्नेहभोजनाचा तिखट जेवणाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या वाडीत किंवा तुमच्या गावामध्ये देखील असे कार्यक्रम होतात का ते देखील कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. धन्यवाद.